Hello friends, मी नम्रता मराठी टेक मसालामध्ये तुमचं स्वागत करते. आज मी सांगणार आहे PDF file कसे क्रिएट करतात. PDF file म्हणजे portable data file. PDF file create करण्यासाठी तुम्हाला PDF 24 creator हे सॉफ्टवेअर लागेल. तर हे सॉफ्टवेअर मी डाउनलोड केलेलं आहे. जर तुम्हाला हे सॉफ्टवेअर डाउनलोड करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही हे सॉफ्टवेअर डाउनलोड करू शकता. फर्स्ट इथे डेस्कटॉपवर बघतायत की इथे PDF 24 creator EXE file आहे, सेटअप फाईल आहे. आपण हे इन्स्टॉल करूयात. आता तुम्ही इथे बघतायत की PDF 24 creator मी इन्स्टॉल करत आहे. तर आता सॉफ्टवेअरचं ॲग्रीमेंट ॲक्सेप्ट करून नेक्स्ट बटनवरती क्लिक करा. नेक्स्ट, नेक्स्ट अँड इन्स्टॉल. आता तुम्ही इथे बघतायत इथे first name, last name, email ID, password असे काही फील्ड आलेलं आहेत. तर इथे फर्स्ट नेमवरती तुम्ही तुमचं नाव एंटर करू शकता. हे तुम्ही फिलअप करू शकता अथवा हे स्किप करू शकता. मी सध्या हे स्किप करते अँड फिनिश. आता तुम्ही इथे बघताय डेस्कटॉपवरती PDF 24 हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल झालेलं आहे. याला ओपन करूया. आता एक विंडो आलेली आहे. यामध्ये तुम्ही बघताय PDF creator, PDF printer assistant, compress PDF files असे खूप सारे ऑप्शन्स आहेत. इथे PDF क्रिएटरवरती क्लिक करूया. आता तुम्ही इथे बघतायत की एक विंडो आलेली आहे. आता आपल्याला कोणती PDF file create करायची आहे ते आपण सिलेक्ट करूयात. इथे लेफ्ट साईडला तुम्ही इथे बघतायत इथे डेस्कटॉप ऑप्शन आहे. सध्या आपण बघूयात की आपली वर्ड फाईल कुठे आहे. तर आता तुम्ही इथे बघतायत की डेस्कटॉपवरती मराठी टेक मसाला एक वर्ड फाईल आहे. तर या वर्ड फाईलला सिलेक्ट करून जस्ट ड्रॅग करून इथे राईट साईडला ड्रॉप करा. आता तुम्ही इथे बघतायत मराठी टेक मसाला जी वर्ड फाईल होती ती PDFमध्ये क्रिएट झालेली आहे. इथे तुम्ही बघतायत इथे 2 पेजेस अवेलेबल आहेत. जर 2पेक्षा जास्त पेजेस अवेलेबल असतील तर इथे खाली दिसतील आपल्याला. सध्या या वर्ड फाईलमध्ये 2 पेजेस आहेत. तर आता आपण या फाईलला सेव्ह करूयात. फाईल ऑप्शनमध्ये सेव्ह. आता तुम्ही इथे बघतायत की इथे quality of PDF, colour model इथे दिलेला आहे. परत इथे इन्फो पण आहे. तुम्ही इथे ऑथरचं नेम, टायटल, सब्जेक्ट टाकू शकता. मी हे फिलअप करत नाही आहे, जस्ट कंटिन्यू बटनवरती क्लिक करते. आता आपण क्रिएट केलेली PDF file ही सेव्ह करायची आहे. तर या फाईलला नेम देऊयात. मराठी टेक मसाला हेच नाव दिलं आहे. आता इथे डेस्कटॉपवरती सेव्ह करूया.
सेव्ह. आता तुम्ही इथे बघताय डेस्कटॉपवरती मराठी टेक मसाला इथे लेफ्ट साईडला PDF file create झालेली आहे. याला ओपन करूयात. आता तुम्ही इथे बघतायत Marathi tech Masala PDF file create झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण PDF file create करू शकतो आणि PDF 24 क्रिएटरमध्ये आपण वर्ड फाईल PDF फाईलमध्ये कन्वर्ट करू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली सबस्क्राईब रेड बटन आहे, या बटनवरती क्लिक करा. Thank you.